नुपूर माझ्या भावाच्या कंपनीत पहिल्याच दिवशी नियम मोडला तू लव्ह जण ऍप्रोन कुठे सॉरी मला वाटलं हाताची चव उतरावी म्हणून मी पण तुमचं बरोबर आहे आले सॉरी इथे चुकीला जागा नाही चूक सुधारता येऊ हो, शकते सर मल्हार खानविलकर कधीच कोणाला सेकंड चान्स देत नाही मग ते काम असो आयुष्य मल्हार सर